नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण माहिती विश्लेषणाच्या प्रक्रियेतला जो काही पहिला टप्पा होता तो म्हणजे माहितीचे संपादन याबद्दल आपण सविस्तर माहिती घेतली होती. आता माहितीचं संपादन केल्यानंतर आपल्याला जे वर्गीकरण करावं लागतं, तर वर्गीकरण कशाच्या आधारावर करायचं, तर त्याच्यासाठी आपल्याला त्या पूर्वीची जे तो पूर्वीचा जो टप्पा आहे तोही बघणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, त्या त्या अगोदरचा जो टप्पा आहे तो म्हणजे माहितीचं सांकेतीकरण. कारण वर्गीकरण करायचं म्हणजे तरीही सुद्धा तुम्हाला जी प्रक्रिया करायची असते तर कशाच्या आधारावर वर्गीकरण करायचं आहे, कारण संख्यात्मक आणि गुणात्मक अशी दोन्ही स्वरूपाची माहिती तुमच्याकडे उपलब्ध असते आणि त्यामुळे आपल्याला सांकेतीकरण काही कोडिंग देणं फार गरजेचं आहे. एकदा का ते कोडिंग तुम्हाला देता आलं की मग माहितीचं वर्गीकरण करणं आपल्याला सोयीचं जात असतं. मग आता कोडिंग देणं किंवा कोडिफिकेशन आपण असं त्याला म्हणत असतो की त्या माहितीला किंवा त्या तथ्याला कोड देणं म्हणजे काय, की तुम्ही जे काही चल वापरलेलं असेल, म्हणजे तुमच्या संशोधन विषयामध्ये जे काही चल असेल, मग वय असेल, लिंग असेल किंवा अजूनही इतर काही चलं जी काही तुम्ही वापरलेली असेल, तर त्या चलांना अंक असेल किंवा वर्णाक्षर असेल किंवा चिन्ह असेल या माध्यमांद्वारा काय केलं जातं, संबोधित केलं जात असतं. म्हणजे आता समजा की स्त्री आणि पुरुष असं आपण जे म्हटलं, हे जे चल आहे तर या चला ह्या लिंगाला आपल्याला काय करता येतं की एवढं स्त्री आणि पुरुष एवढं स्वतंत्र येण्यापेक्षा आपण काहीतरी अंक देऊया किंवा त्याला काहीतरी अक्षर आपल्याला देता येईल. म्हणजे अशा पद्धतीने या तथ्याला आपल्याला काय करता येत असतं की चिन्ह किंवा अंकाने संबोधन करता येतं. म्हणजे चिन्ह कोणकोणती द्यायची, मग आता उदाहरणार्थ रोमन अंक असतील किंवा आपले अंक अंकवालीतले जे काही एक दोन तीन चार जे काही अंक आहेत ते तुम्हाला देऊ शकता येतात, किंवा अल्फाबेट वगैरे आपण देऊ शकतात, किंवा मराठीमध्ये अ ब क ड ई असं आपण देऊ शकता, किंवा काही चिन्ह जी काही आहेत मग त्रिकोण, चौकोन, गोल वगैरे जी काही असतील किंवा काही तुम्हाला फिगर्स वगैरे वेगवेगळे वापरता येतील. अशा पद्धतीने तुम्हाला या तथ्याला काय करावं लागतं, म म्हणजे संकेतांक तुम्हाला द्यावं लागतं. आता आपण काही उदाहरणं बघूया. समजा तुमची जी काही प्रश्नावली असेल त्याच्यामध्ये होय नाही स्वरूपाची जर उत्तरं असतील तर मग होय नाही हे प्रत्येक वेळी लिहिण्यापेक्षा आपल्याला काय करता येतं, होय म्हणजे एस त्याला वाय आपण म्हणू शकतो, नाही म्हणजे नो त्याला एन आपण हे एक कोडिंग देऊ शकतो आहे. समजा तुम्ही विद्यार्थ्यांची चिंतेच्या पातळीचा जर अभ्यास करत असाल किंवा अजून दुसऱ्या काही वेगवेगळ्या पातळ्यांचा जर अभ्यास करत असाल, म्हणजे त्यांची भावनिक बुद्धिमत्ता कशी आहे, किंवा त्यांची स्वसंकल्पना कशी आहे, त्याची पातळी नेमकी त्यांची कशी आहे, अशा स्वरूपाचा जर अभ्यास करत असाल तर मग समजा उच्च पातळी, मग त्याला आपण हाय लेवल म्हणतो, मग एच एल किंवा एचने जरी संबोधलं तरीसुद्धा आपल्याला काय करता येतं, ते लक्षात ठेवता येतं. किंवा निम्न पातळी असेल तर लो लेव्हल म्हणजे एल ओ लिहा किंवा एल लिहा, अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता त्या शब्दांना म्हणजे ते तथ्य जे काही तुमच्याकडे जमा झालेली आहेत ते शाब्दिक स्वरूपामध्ये असतील किंवा अंकांच्याही स्वरूपामध्ये असतील तरीसुद्धा तुम्ही काय करू शकता, कोडिंग हे अशा पद्धतीने देऊ शकता आहात. आता हे कोडिंग देण्यामुळे काय फायदा होत असतो की संशोधकाला वेगवेगळ्या माहितीचं विश्लेषण करावं लागतं किंवा त्या वेगवेगळ्या पद्धतीने विश्लेषण करावं लागतं, त्याच्यासाठी त्याच्या ह्या सगळ्या बाबी लक्षात राहण्याच्या दृष्टिकोनातून सूत्रबद्ध पद्धतीने माहितीचं विश्लेषण त्याला करता येतं आणि कमी वेळात चांगल्या पद्धतीचं काम त्या संशोधकाला करता येतं आहे. शिवाय आपली माहिती कुठे चोरी होणार नाही किंवा आपण नेमकी काय प्रक्रिया केलेली आहे याची गुप्तता पाळण्याच्या दृष्टिकोनातून, सुरक्षितता ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला हे कोडिंग करणं जे आहे किंवा सांकेतीकरण करणं जे आहे ते अतिशय फायदेशीर ठरू शकतं आहे. महत्त्वाचं काय आहे, प्रत्येक वेळेस तुम्ही लिखाण कराल, समजा तुम्ही कॉम्प्युटरवर जरी करत असाल तर तो डेटा फीड करायला तेवढा वेळ लागतो व प्रत्येक वेळेला ते शब्द एवढी लांबलचक शब्द किंवा काही वाक्य जर तुम्हाला टाईप करावी लागत असेल तर आपला वेळ जातो. जर अशा प्रकारचं कोडिंग जर तुम्ही दिलं तर निश्चितच तुमच्या वेळेचीही काय होत असते, बचत होत असते. आणि महत्त्वाचं म्हणजे काय होतं की एखाद्या वेळेला आपण विसरलो की नेमकं इथे एस म्हणजे नेमकं काय कोड दिला होता किंवा नो म्हणजे इथे नेमका काय कोड दिला होता, असं जर काही विसरायला झालं तर आपल्याला काय करता येतं, आपण जे लिहून ठेवलेलं आहे तर त्याचा यो त्या त्या दृष्टिकोनातून योग्य कोड वापरून आपण काय करू शकतो, आपली गेलेली माहिती किंवा आपली विसरलेली माहिती आपल्याला पुनर्प्राप्तसुद्धा करता येते आहे. म्हणजे कोडिंग केल्यामुळे तुमची विश माहिती विश्लेषण जे आहे, माहितीचं विश्लेषण जे आहे ते मात्र काय होत असतं, अतिशय सोयीस्कर पद्धतीने आणि डेटाही तुमचा सुरक्षित राहत असतो. कुठल्याही प्रकारचं त्याला आपण म्हणूया की कॉ कॉन्फिडेन्शियलिटी जी आहे ती पण टिकण्याच्या दृष्टिकोनातून याचा फायदा होत असतो. मग आता आपण कोडिंगचे काही उदाहरणं बघूया. आता समजा तुमचं चल जे असेल ते लिंग असेल, मग स्त्री असेल, पुरुष असेल किंवा ट्रान्सजेंडर असेल. मग आता हे प्रत्येक वेळी लिहिण्यापेक्षा तुम्ही एक तर अंकांनी दर्शवा, जसं मी आता इथे एक दोन तीन असं म्हटलेलं आहे, किंवा वर्णाक्षर म्हणा, ए बी सी म्हणा, किंवा मराठीत लिहिणार असाल तर अ ब क म्हणा. तसंच चिन्ह वगैरे काही देणार असाल तर मग इथे मी आता जसं गुणाकार, भागाकार वगैरे किंवा बेरजेचं चिन्ह दिलेलं आहे. काही आकृत्या ज्या आहेत तर तिथे समजा तुम्हाला त्रिकोण, चौकोन जे काही वापरता येईल.
काही ॲब्रिवेशन्स तुम्हाला वापरता येऊ शकतात आहे. जसं आता स्त्री म्हणजे फिमेल असं म्हणत असतो तर एफ एम एल असं पण आपण लिहू शकता. पुरुष म्हणजे मेल, आपण एम एल असं पण लिहू शकता आहात. ट्रान्सजेंडर टी जी आर असं पण आपण ॲब्रिवेशन देऊ शकतो आहे किंवा आद्याक्षर द्या, म्हणजे त्या व चलाला जे काही इंग्रजी अक्षराने जे काही संबोधलेलं आहे तर त्याचं पहिलं आद्याक्षर जे आहे इनिशियल आपण त्याला म्हणत असतो, तर ते समजा फिमेल आहे तर आपण एफ म्हणूया, मेल आहे तर आपण एम म्हणूया, ट्रान्सजेंडर आहे तर आपण टी म्हणूया. म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला काय करता येतं, तुमच्या चलाला कोडिंग करता येतं किंवा त्याचं सांकेतीकरण करता येतं. मग तुम्ही एकतर अंक वापरा, एकतर वर्णाक्षर वापरा, एकतर चिन्ह वापरा किंवा आकृती वापरा किंवा ॲब्रिवेशन्स म्हणजे संक्षेप वापरा किंवा आद्याक्षर वापरा. अशा एका कुठल्या तरी पद्धतीचा तुम्ही काय करू शकता, वापर हा करू शकता आहात. समजा तुमचा चल वय असेल, मग आता वीस ते पंचवीस वयोगट आता आपण इथे घेतलेला आहे किंवा सव्वीस ते तीस आपण घेतलेला आहे, असे जे काही वयोगटाचे प्रकार घेतले त्यालाही मी अंकाने दर्शवलं आहे, वर्णाक्षराने दर्शवलं आहे, काही चिन्हांचा आधार घेतलेला आहे. आकृती जर दाखवणार असाल तर कोणत्या आकृती अजून येऊ शकेल. ॲब्रिवेशन एज म्हणजे मी ए जी घेतलेला आहे, आद्याक्षर एचचं ए घेतलेलं आहे. यापैकी तुम्ही कोणत्याही पॅटर्नप्रमाणे काय करू शकता आहात, माहितीचं सांकेतीकरण हे करू शकता. समजा तुमचं चल उत्पन्न असेल, मग तुमचं किमान पाच हजार आणि जास्तीत जास्त पाच हजाराच्या वरचं असेल किंवा जास्तीत जास्त वीस हजाराच्या वरचं असेल, अजून किती असू शकेल ना, इथे मी फक्त उदाहरणादाखल घेतलेलं आहे. तर समजा तुम्हाला अशा प्रकारचं जर उत्पन्न, प्रत्येक वेळेला एवढे अंक लिहित बसायचे, पाच हजार ते दहा हजार, अकरा हजार ते अशा पद्धतीचे अंक लिहित बसण्यात तेवढा आपला वेळही वाया जातो. मग त्यापेक्षा तुम्ही अंकाने दर्शवा. आता मी इथे रोमन अंक घेतलेले आहेत किंवा वर्णाक्षर घेतले आहेत, चिन्ह दिलेले आहेत, काही आकृत्या दिलेल्या आहेत. संक्षेपमध्ये उत्पन्न म्हणजे इन्कम त्याचा I C घेतला आहे, इन्कमचा आय त्याचा अद्याक्षर म्हणून घेतला आहे. तर या कुठल्या तरी एका प्रकारापैकी तुम्ही एकाचा काय करू शकता, वापर करू शकता. भले तुम्हाला दोन या प्रकारांचा वापर करायचा असला तरीसुद्धा चालू शकतो आहे. समजा तुमचा एखादा चल व्यवसाय असेल, बिझनेस असेल, म्हणजे तुम्ही वैयक्तिक माहिती जी काही विचारता आहात त्यामध्ये समजा व्यवसायासंबंधी तुम्ही जर माहिती विचारत असाल तर मग ती जे नमुना तुमचा आहे किंवा जो लक्ष्य गट आहे किंवा त्याला आपण न्यादर्श सॅम्पल असं म्हणत असतो, त्या सॅ त्या सॅम्पलकडनं जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल, मग ते बिझनेसमन आहे का, सर्व्हिसमध्ये आहे का, की ऑदर काही करत आहेत, म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला पुन्हा अंक वर्णाक्षर असं दिलेलं आहे. ॲब्रिवेशनमध्ये बिझनेसचा आपण बी यू एस एन घेतलेला आहे, सर्व्हिसचा आपण एस सी आर सी घेतला आहे, ऑदरला आपण ओ टी आर घेतला आहे आणि आद्याक्षर म्हणजे बिझनेसचा बी, सर्व्हिसचा एस आणि ऑदरचा ओ, अशा पद्धतीने आपण काय करू शकतो आहे, कोडिंग जे आहे ते आपल्याला योग्य पद्धतीने देता येऊ शकते. कारण कोडिंग दिल्यामुळे आपल्याला माहितीचं वर्गीकरण करणं जे आहे ते अतिशय काय होत असतं, सोयीस्कर होत असतं.
अशा रीतीने मित्रांनो, आता आपण मा संकलित केलेली जी माहिती आहे, म्हणजे संशोधकाच्या संशोधनाच्या दृष्टिकोनातून जे माहितीचं संकलन तुम्ही केलेलं आहे त्या माहितीला किंवा त्या तथ्याला किंवा आपण त्याला डेटा म्हणतो, त्याला जर वर्गीकरण करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला काही कोड द्यावे लागतात आणि हे कोड तुम्ही कशा पद्धतीने देऊ शकतायत, अंक असतील, आद्याक्षर असेल, ॲब्रिवेशन्स वगैरे असतील, चिन्ह असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला देता येतं. ते दिल्यामुळे काय होतं आहे की तुमचं माहितीचं वर्गीकरण करायला तुम्हाला काय होत असतं, सोयीस्कर जात असतं. कारण शेवटी माहिती ही वेगवेगळ्या स्वरूपात उपलब्ध असते आणि त्या माहितीवर एवढी जर प्रक्रिया करायची असेल तर मात्र तुम्हाला अशा प्रकारचं सांकेतीकरण करणं अतिशय महत्त्वाचं आहे. पुढील भागात आपण माहितीचं वर्गीकरण किंवा तथ्याचं वर्गीकरण कसं करायचं आहे त्यावर आपण दृष्टिक्षेप टाकणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.